प्रभाग ६ मधील राष्ट्रवादी उमेदवार मैनुद्दीन बागवान यांच्यावर भाजपकडून आक्षेप, अर्ज अवैध ठरवण्याचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज छाननीची प्रक्रिया सुरू असताना प्रभाग क्रमांक ६ मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मैनुद्दीन बागवान अडचणीत सापडले आहेत. भाजपचे उमेदवार अलाबक्ष गडेकरी यांनी मैनुद्दीन बागवान यांच्या उमेदवारीवर गंभीर आक्षेप घेतला आहे. गटनेतेच्या काळात मैनुद्दीन बागवान यांनी महापालिकेची गाडी वापरल्याचा आरोप गडेकरी यांनी केला असून या प्रकरणी 35 ते 38 लाख रुपयांचा दंड बाकी असल्याचे त्यांनी सांगितले. हा मुद्दा उचलून धरत बागवान यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवावा अशी मागणी भाजपकडून करण्यात आली आहे. या प्रकरणी आज दुपारी 2 वाजता महापालिकेच्या सभागृहात अधिकृत सुनावणी होणार आहे. सुनावणीनंतर मैनुद्दीन बागवान यांचा अर्ज अवैध ठरवला जाईल असा इशारा अलाबक्ष गडेकरी यांनी दिल्याने प्रभाग 6 मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
वार्ड क्रमांक 6मध्ये ड मधने ओपन पुरुषमधनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. माझ्या विरोधात मैनुद्दीन बागवान आज छाननी होती. त्यांच्या विरोधात मी त्यांना एक नोटीस दिलेला आहे की निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज रद्द करावे. त्या नोटीस ते महापालिकेच्या बेकायदा गाडीचा दंड त्यांच्यावर 35 ते 36 लाख दंड आहे. ते आहे, त्यांना नोटीस आहे, त्यांनी दंड भरला नाही. त्यानुसार निवडणुकीच्या नियमानुसार त्यांचा अर्ज रद्द व्हायला पाहिजे. नियमानुसार महापालिकेची थकबाकी असलीच त्याचा उमेदवाराचा अर्ज रद्द होत आहे. ते मागणी आम्ही अर्जदार हे केलेली आहे. आम्हाला दोन्ही पक्षाला 2 वाजता निवडणूक अधिकाऱ्यांनी टायमिंग दिलेला आहे आणि आम्ही त्यांचा अर्ज रद्द करू.